तुम्हाला माझा एकही व्हिडिओ आवडत असेल आणि तुम्हाला जर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. इथं तुम्ही पाहू शकता की आमची तयारी चाललेली आहे आणि माझे आई वडील, आई अण्णा चाललेले आहेत केदारनाथ आणि बद्रीनाथच्या 45 दिवसाच्या टूरला. त्यानंतर दशम्या वगैरे केलेल्या होत्या आणि ड्रायफ्रूटचे लाडू करताना इथं दिसत आहेत बघा. आम्ही सगळेच होतो. पुन्हा माझ्या बहिणीची मुलगी ईश्वरी, आई, पुन्हा वहिनी सगळ्याच होत्या आणि आम्ही सगळे बसलेलो होतो. त्या मिक्सरमधून वाटत होत्या, कोण मोठं मोठं वाटून देत होतं. तर सगळे ड्रायफ्रूट्स इथे टाकलेले आहेत बघा आणि त्याचे लाडू करत आहेत. खोबरं, खोबरं, खारीक, बदाम, पिस्ता, परत विलायची, अशा प्रकारे सगळं मिक्स करून आम्ही खारीक इथे दिसत आहेत. आणि रात्री 10:30 वाजता आमच्या आईचे ट्रॅव्हल्स निघाली. 8 ट्रॅव्हल्स होत्या. आम्ही इथं फोटो काढलेले आहेत. आत्या आई पण गेलेली, आत्या, त्यांचे 2 मुलं, परत आम्ही सगळेजण आमच्या वडिलासोबत फोटो काढताना. आणि आम्ही ते सिद्धेश्वर रत्नेश्वराचं दर्शन केलेलं होतं. तिथला हा व्ह्यू आहे. पुन्हा एकनाथ महाराज, तिथं नाथ महाराजाचं दर्शन करण्यासाठी पैठणला गेल्यानंतर आमच्या आईवडिलांनी इथं फोटो टाकलेला होता बघा. सोनू, पुन्हा आई, काकी, इथं आत्याचे 2 मुलं, आत्या एकनाथ महाराजांच्या ह्याच्या पुढं. परत तिथं त्या गोदावरी नदीचं त्यांनी हे घेतलेला व्ह्यू घेतलेला आहे. परत अण्णा आणि त्यांचे सहकारी कृष्णा पण आहे तिथं. पुन्हा काकी आहेत, काकीसोबत त्या मावशी आहेत आणि सोनू आहे. त्यानंतर अण्णा आणि कृष्णा आणि त्यांनी फोटो टाकलेली आहे. तिथला सगळा व्ह्यू असं मागचा खूप खूप छान आहे पैठणचा. कधीतरी नक्की एकदा भेट द्यावं आणि तीर्थस्नानाला गेल्यानंतर खूप छान वाटतं. त्याप्रकारे बघा त्यांनी तिथं जिथं राहिले होते आणि तिथं थांबल्यानंतर आश्रमशाळेत थांबल्यानंतर त्यांनी व्ह्यू दाखवलेला होता. संत एकनाथ महाराज समाधी मंदिर पैठण, तिथला व्ह्यू पण त्यांनी घेतलेला आहे बघा. समाधीस्थळ आहे तिथलं संत एकनाथ महाराजांचं. खूप छान आणि देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर खूप असं शांतता वाटते आणि तिथं राहायची पण सोय आहे. आणि मंदिर पण असं पूर्ण लाकडी बांधकाम केलेलं आहे. छान समाधीस्थळ आहे. पायऱ्या वगैरे भरपूर आहेत. तीर्थस्थानाला जाताना तिथं शेळी पण अशी बसलेली होती, तिथला व्ह्यू घेतलेला आहे, व्हिडिओ पण घेतलेला आहे. सगळ्यांनी फोटो असे काढलेले आहेत मस्तपैकी आणि सगळ्यांसोबत फोटो काढताना आई अण्णांनी पण फोटो काढलेला आहे बघा. आणि त्यानंतर बघा आमची चुलता चुलती, काका काकी त्यांनी पण काढलेला आहे फोटो. त्यानंतर बघा सगळे असे फोटो काढताना दिसत आहेत आपल्याला.
आणि त्यानंतर बघा आम्ही गेलेलो होतो गावाकडं. गावाकडं निघालेलो होतो उमरग्याला दुसऱ्या दिवशी. त्यांना रात्री पाठवलं आणि नंतर आम्ही गावाकडे गेलेलो होतो. ह्यांच्या मित्राची सचिन कोळेकर भाऊचे घराची वास्तुशांती होती. आणि हा रस्त्यातला व्ह्यू किती मस्त असे फुलं फुललेले होते म्हणून आम्ही घेतलेला आहे बघा. त्यानंतर समोर त्यांचे मित्र बसलेले होते, पिंटू भाऊ, संतोष सोमवंशी, हे ड्रायव्हर काका आहेत, तिथून व्ह्यू घेतलेला आहे बघा. असं एवढं शांत नीरस वाटत होतं. आणि आम्ही तिथं पोहोचल्यानंतर आम्ही ताईकडं घराकडं जाताना बघा मी हिरव्या कलरची साडी घातलेली आहे. आणि तुम्हाला माझा व्ह्यू कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि ताई रेंटवर नवीन ठिकाणी राहिलेला गेलेले, त्यामुळे आम्हाला त्यातला घराचा व्ह्यू पण माहीत नव्हता. आणि खूप ऊन झालेलं होतं. सकाळच्या 10 का 11च वाजले होते, पण इतकं ऊन लागत होतं की विचारूच नका. म्हणून मी डोक्यावर पदर घेतला होता. त्यानंतर आम्ही आजीला भेटायला गेलेलो होतो.
राणी.
तिथंच राणी म्हणून डॉग आहे तिथं कुत्रा आहे आणि ती फार अशी छान दिसत होती म्हणून तिथला पण व्ह्यू घ्यायला लागला. आणि ती माणसाळलेली आहे, कुणाला भुकत नाही, चावत नाही. आणि ती काय करते, तिची तिच्या ह्याच्यात जाऊन बसते माणसं जास्त दिसल्यानंतर. आम्ही सगळे गप्पा मारलो. आजीला बरं नव्हतं म्हणून आजीला भेटलो. आमच्या सासूबाईच्या त्या बहीण आहेत मोठ्या. आणि त्यानंतर परत परत वापस आलो आणखीन ताईच्या घरी. ताईच्या घराचा थोडासा व्ह्यू घेतलेला आहे. ताई दुसऱ्या मजल्यावर राहतात वर, माझ्या नणंदबाई. आणि तिथूनच मग आम्ही परत थोडंसं आवराआवर केली, फ्रेश झालो आणि नंतर त्यांच्या घरी गेलेलो आहेत बघा. आणि बघा तिथं मी आणि माझी मुलीनं फोटो काढलेला होता. हे आम्ही तिघांनी फोटो काढला तयार झाल्यानंतर. आणि आम्ही परत निघालो. ह्यांचे मित्र होते तिथं, त्यांची वास्तुशांती होती, तिथं गेलो, पाया पडलो. ते वास्तुशांतीची पूर्ण पूजा मी घेतलेली आहे बघा, प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटो सेशन केलेलं आहे. नवग्रहाची पूजा केलेली आणि त्यांच्या सासूबाईंनी फार मला फार माया करतात आणि त्या बोलतात आणि राखी पण आहे माझ्यासोबत. त्यानंतर आम्ही जेवायला बसलेलो होतो. जेवायला बसल्यानंतर बघा आम्ही जेवायचा पण वेळ घेतलेला आहे. साधंसंच जेवण होतं, छान होतं जेवण पण, वरण भात भाजी चपाती. आणि त्यानंतर आम्ही परत निघालो आष्ट्याला. आष्ट्याला जातानाचा व्ह्यू घेतलेला आहे. खूप छान असं वातावरण झालेलं होतं, ढगाळ असं. आणि त्यानंतर आम्ही गावाकडं जाणार होतो. पाऊस येईल अशी वाटत होती, पण पाऊस काही आलेला नाही. आणि त्यानंतर असे छोटे छोटे क्लिप घेतलेले आहेत बघा. आपल्या लातूरच्या ठिकाणपासून लांब जाण्यापर्यंत इकडे पांढरे फुले, तिथून आमच्या घराकडे जाताना उमरग्यापासून आष्टा कासारपर्यंत जाताना लाल फुलं आहेत बघा. आणि वातावरण इतकं सुंदर झालेलं होतं, असं ढगाळ वातावरण होतं. अशा वातावरणात खूप छान वाटतं आणि उन्हाचा पण तडाखा जास्त लागत नव्हता. आणि बघा पुन्हा तिथं गावाकडे गेल्यानंतर असे झाडं होते, झाडांचा पण व्ह्यू घेतलेला आहे. त्यानंतर एक गोडा होता तिथं कुंभाराच्या वाड्याजवळ, तिथला घेतलेला व्ह्यू आहे. आणि तिथंच बाजूला बाई वगैरे रवी भाऊच्या घरी आम्ही गेलेलो होतो, त्यांच्या तिथं पण व्ह्यू घेतलेला आहे बघा. हे झाडामधून असं सुंदर खूप झाडी आहेत. गावाकडे गेल्यानंतर मी गावाकडचा पूर्ण व्ह्यू घेतलेला आहे. एकदा मी टाकलेलं आहे गावाकडचं घर, तिथं घरात टॉवर पण आहे. आणि बघा असं खिळगा पण रचलेला आहे आणि असं मोठं ह्याचं झाड आहे कडुलिंबाचं, तिथला व्ह्यू घेतलेला आहे. अशी छान हवा सुटलेली होती आणि तिथंच आम्ही बसलेलो होतो बाहेरच्या बाजूनच. हे टॉवर आणि टॉवरच्या बाजूला दुसऱ्यांचं घर आहे, आपल्या इकडच्या बाजूचं घर आहे. हे सगळी झाडे आमच्या घरातच आहेत, घराच्या समोरच्या बाजूनं. आमचं मोठं टॉवर असं खूप छान वाटतं तिथं. आणि रात्रीची वेळ आम्ही परतीच्या वेळानंतर परतताना आणि चंद्र खूप सुंदर आलेला होता. आम्हाला खूप उशीर झाला होता. आम्ही जेवण खाण केलं आणि आम्ही परत निघालो. आणि तुम्हाला आमचा व्ह्यू कसा वाटला नक्की कमेंट करून.